कधी कधी आयुष्यात काही घटना इतक्या विचित्र घडतात की माणूस विचार करतो, हे खरंच घडलंय की सिनेमातलं दृश्य होतं. आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती म्हणजे गुन्हेगारी, प्रेम, सूड, प्लॅन आणि धाडशी पोलिसांनी रचलेला एक भलताच ट्रॅप. ही कथा आहे संदीप्या भोसले नावाच्या एका राडे माणसाची, ज्याने स्वतःच्या आयुष्याला गुन्ह्यांमध्ये इतकं गुंतवलं की शेवटी बायकोसाठी आणलेलं पार्सलच त्याच्या तुरुंगाचं कारण ठरलं. संदीप्या ईश्वर भोसले नाव असं की ऐकताच गावकरी दोन पावलं मागं होते, कारण हा माणूस साधा गुन्हेगार नव्हता. तो गुन्हा हुशार, धूर्त, कावेबाज आणि एक नंबरचा राड्या. वय फक्त तीस, पण गुन्हे जणू एखाद्या जुने धापट डॉनचे. त्याचं आयुष्य सुरळीत होतं, पण समस्या कुठून येते? घरातून बायक बायकांमधून आहो हो. एक बायको बेलगावला मटक, एक बायको खामगावला शीतल. दोन्ही बायका दोन्ही ठिकाणी आणि संदीप या दोन्हीकडे माल चोरीचा वाटतोय, राजकारण करतोय आणि गुन्हेगारी वाढते. चार महिन्यांपूर्वी एक घटना घडली. मटक पहिली बायको, तिचा भाऊ आणि संदीप या तिघेजण शीतलच्या घरी पोहोचले. चोरीच्या सोन्याच्या दागिन्यांच्या वाटणीवरून वाद सुरू झाला. वादातून भांडण, भांडणातून हातापायी आणि संध्याकाळी अचानक ठाय दिशेने आवाज आला. गोळी झाडली. गोळी सरळ शीतलच्या कमरेत गेली. रक्ताचा थारोळ्यात पडली. आरडाओरड, गावभर खळबळ. शीतल गंभीर जखमी झाली. त्यामध्ये पोलीस केस आणि संदीप्या रातोरात गायब झाला. गोळीबारानंतर संदीपाने एकाच रात्री तीन गाव बदलली. कधी बेलगाव, कधी खामगाव, कधी जंगलात. पोलिसांच्या नजरेतून कायम गायब होण्यासाठी तो सतत ठिकाणं बदलत होता. पण संदीप्या गुन्हेगार असला तरी तो हार मानायला खेळाडूसारखा नव्हता. तो फरारी असतानाही दिवसाढवळ्या घरफोड्या करत होता. गावात लोक म्हणायचे, हा संदीप्या नाही, हा तर भूत झालाय. गुन्हे शाखेकडे एक गुप्त बातमी आली, एक अशी माहिती की ज्याने संपूर्ण पथक पेटून उठलं. संदीप्या आज शीतलला भेटायला येणार होता, तेही जेवणाचं पार्सल घेऊन. जसे सिनेमात हिरोला पकडायला पोलीस जाळं लावतात ना, तसंच राक्षस भुवन फाट्यावर पथकाने अंधारात दबा धरला. संध्याकाळ झाली, ढग येऊ लागले, थंड हवा होती. हॉटेलच्या बाहेर पोलिसांचे डोळे फक्त एका दिशेला लागलेले होते आणि तेव्हाच एक मोटारसायकल थांबली. संदीप आणि त्याचा भाऊ भगवान उतरले. दोघांनी शीतलसाठी जेवणाचं पार्सल घेतलं आणि स्वतःसाठी दारूच्या बाटल्या. थोडा गुन्हेगार असला तरी दारू सोडत नव्हता. तेवढ्यात एका पोलिसाच्या वायरलेसवर हलकीशी हालचाल झाली.
संदीप या चौकशीने जागरूक झाला आणि पोलीस दिसताच रेस सुरू केली. संदीप या ऊसाच्या शेतात धावत सुटला. त्याच्या मागे दहापेक्षा जास्त पोलीस लागले. पाठलाग, थापा, ओरडणे, शेतीची माती, ऊसाचे पोते, सिनेमातलं जसं लाईव्ह सीन. भगवान तर पळून गेला, पण संदीप याला एक पोलीस दुरूनच ओरडला, इकडून येतोय, पकडा. आणि अखेरीस चार पोलिसांनी मिळून संदीप याला जमिनीवर पाडलं. हातात बेड्या, चेहऱ्यावर घाम आणि डोळ्यांत भीती. अटक झाल्यावर संदीप्याचा गुन्ह्यांचा राडा फुटला. सुरुवात झाली पाच घरफोड्या, पिंपळनेर, अमळनेर, नेकनूर, शिरूर आणि चोरलेले दागिने. साडेचार लाखांचे कुठे लपवले होते माहिती आहे? बेलगावला पहिल्या बायको मटककडे. पोलिसांनी तिथून मुद्देमाल जप्त केला. संदीप याने कितीही गुन्हे केले, कितीही गाव बदलली, शेवटी त्याला पकडलं ते एक साधं पार्सल आणलेलं बायकोसाठी होतं. पण त्याचं जेवणाने त्याचा तुरुंग दाखवला. गुन्हेगारी कितीही हुशारीने केली, शेवटी कायद्याची नजर कधीही चुकत नाही. संदीप याने अनुभवलंय. ही आहे खरी घटना. सिनेमा स्टाईल जशी धक्कादायक आणि शिकवण देणारी. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.